नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे सविस्तरप्रमाणे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचे सोलापूरचे रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 31,792 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळालाय 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे म्हणजेच मित्रांनो मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळाला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 3500 रुपये क्विंटल कांदा विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.